नमस्कार, स्वागत आहे तुमचं श्री शिव क्रिएशन मध्ये. आज मी तुम्हाला जे प्लेन ब्लाउजची व्हरायटी दाखवणार आहे, स्टार्टिंग पासून व्हरायटी दाखवणार आहे. जसं हे बघा, आपल्याकडे जी स्टार्टिंग आहे प्लेन मध्ये 5 रुपयापासून जाते. तुम्ही बघू शकता की याच्यात कसं ही व्हरायटी द्याय घ्यायला फक्त युज होते. त्यानंतर एक हे बघा, ही जी व्हरायटी दाखवते, जसं आपल्याकडे अस्तर मध्ये जे 12 रुपयापासून सुरुवात होऊन जातं. 10 रुपयेवाली पण व्हरायटी येते, पण ते काय थोडासा कपडा त्याच्यामध्ये मिक्स येतं. हे प्युअर कॉटनचं असणार, जसं 12 रुपयाला आहे. हे काय तुम्ही 12 रुपयाचे घेऊन रिटेलमध्ये जे कमीत कमी जे 20 रुपयाला 22 रुपयाला विकू शकता. आणि याच्यात कसं आहे 80 सेंटीमीटर 1 मीटर दोघं प्रकाराचं जे याच्यात कट येणार. त्यानंतर एक हे बघा, जसं ही जी व्हरायटी तुम्हाला दाखवते प्युअर कॉटन मध्ये येणार, चोली कंपनीचं. जसं हे बघा, हे मफतलाल कंपनीचं आहे चोली कॉटन. हे काय ब्लाऊजचं पीस आहे. जसं जे रिटेल मध्ये विकतात 40-45 ला तुम्ही विकू शकता. होलसेल मध्ये विकतायत तर 28 रुपये 30 रुपयाला ही व्हरायटी विकू शकता. त्याच्यानंतर एक हे बघा, ही जी व्हरायटी दाखवते, जसं हे चोलीमध्येच 1 मीटरची व्हरायटी आहे याप्रमाणे. आणि याचा कपडा पण तुम्ही पाहू शकता एकदम 100% कॉटन मध्ये. आणि असं नाही की याच्यामध्ये जे तुम्हाला दाखवलं चोली, याच्यानंतर कंपनी पण वेगवेगळी येते. जसं की विमल कॉटन गेलं, डॉलर होऊन गेलं, त्याच्यानंतर जे म्हणजे रेग्युलर जी व्हेरायटी आहे, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये जी जी व्हेरायटी विकावते, जसं धनश्रीचा फॉल होऊन गेला, त्याच्यानंतर कोयलचे ब्लाऊज होऊन गेलं, जी ब्रँडेड व्हेरायटी आणि जी नावाने जी विकणारी व्हेरायटी, ती सर्व व्हेरायटीची जे आपल्याकडे प्लेन ब्लाऊज मध्ये फॉल मध्ये ती सर्व व्हेरायटी येणार. त्याच्यानंतर तुम्हाला डिझायनर ब्लाऊज दाखवतो, कारण की डिझायनर ब्लाऊज मध्ये कसं राहतं, मार्जिन म्हणजे दुप्पटपेक्षा जास्त तुम्हाला मार्जिन येणार. जसं की बघा, ही जी व्हेरायटी आहे हे 15 रुपये वाला आहे. दरवेळेस तुम्हाला 15 मध्ये बघा, जसं की ही व्हेरायटी दाखवतो, याच्यामध्ये तर काय मिक्स कलर तुम्हाला येणारच, पण या त्याप्रमाणे म्हणजे दुसरा जे याच्यामध्ये याप्रमाणे तुम्ही बघू शकता की गोल्डन आणि ब्लॅक दोघं मिक्स येणार याच्यामध्ये. त्याच्यानंतर एक हे बघा, जसं की ही जी व्हरायटी दाखवते हे कॉटन मध्ये येणार, कॉटन सिल्क म्हणतात. हे बघा, कपडा पण तुम्ही बघू शकता, जसं की पूर्ण प्युअर कॉटन मध्ये जे ही व्हरायटी येणार. आणि हे बघा, जसं की हे सिल्क मध्ये फॉइल प्रिंट येणार, याप्रमाणे बघू शकता. बांधणी डिझाईन मध्ये पॅटर्न, याच्यात काय 3 ते 4 डिझाईन वेगवेगळी येणार. कलर पण तुम्ही बघू शकता की रेग्युलर याच्यामध्ये जे याप्रमाणे कलर येणार. त्याच्यानंतर एक हे बघा, जसं ही जी व्हरायटी आहे गोल्डन मध्ये पॅटर्न येणार. गोल्डन काय एक ब्लाऊज सर्व साड्यांवर मॅचिंग होतं. हे बघा, याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आणि डिझायनर मध्ये तुम्हाला सांगितलं की मी आपल्याकडे 15 रुपयापासून सुरुवात होऊन जाते. ही जी व्हरायटी आहे फक्त 20 रुपयाला आहे. त्यानंतर एक हे बघा, तसं हे बघू शकता तुम्ही फक्त 22 रुपयाला. रेट पण तुम्ही मार्केटपेक्षा आपल्याकडे कमीत कमी 15 ते 20% जे कमी मध्येच तुम्हाला कोणती पण व्हरायटीचा रेट जे पाहायला मिळणार. त्याच्यानंतर एक हे बघा, जसं ही जी व्हरायटी दाखवते, आता काय लग्नाचा सीझन आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये कसं राहतं, कस्टमर जे म्हणजे अशी वर्कवाली व्हरायटी, फॅन्सी व्हरायटीची डिमांड जे जास्त करतात. हे बघा, याप्रमाणे तुम्ही बघू शकता, हे पूर्ण वर्क मध्ये येणार. जसं की जे हेवी साड्या राहतात 1500 2000 मध्ये जे ब्लाऊज राहतं साडीचं, त्याप्रमाणे ब्लाऊज येणार. जसं हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण वर्क मध्ये. आणि वर्कची पण गॅरंटी आहे बघा, जसं की हे पूर्ण जे ना याच्यामध्ये हे पूर्ण जे पेपर वर्क केलेलं आहे, म्हणजे वर्क पण याच्यामध्ये निघणार नाही. नाही तर बाकी काय कॉस्टिंग कमी यासाठी बाकी दुकानदारचं असं राहतं की जे हे कॉस्टिंग कमी यासाठी पीसचा रेट कमी करायसाठी ते वर्क त्याचं निघून जाणार आहे, कपड्याची गॅरंटी येणार. आपल्याकडे तुम्ही कोणती पण व्हरायटी घ्या, गॅरंटेड व्हरायटी येणार आणि कपड्याची क्वालिटीची पूर्ण गॅरंटी येणार. त्याच्यानंतर एक हे बघा, जसे मल्टी कलर मध्ये व्हरायटी येणार सिल्क मध्ये. हे बघा, याप्रमाणे तुम्ही बघू शकता, हे जे पॅटर्न आहे 1 मीटर मध्ये, याप्रमाणे व्हेरायटी येणार. याचं हे बघा, एक पीस तुम्हाला मी ओपन करून पण दाखवतो. हे काय सिल्कमध्ये आहे, सिल्कमध्ये ही व्हेरायटीला मल्टी बुट्टा म्हणतात. हे बघा, जसं हे पूर्ण सिल्कमध्ये येणार आणि हे याचं पॅटर्न आहे. जसं हे जे 1 मीटर मध्ये, याच्यात काय 80 सेंटीमीटर पण येतं आणि 1 मीटर पण येतं. त्याच्यानंतर एक हे बघा, ही जी व्हेरायटी मार्केटमध्ये क्वांटिटी विकावते. आणि याच्यामध्ये काय जसे वेल्वेट आहे, वेल्वेट तर काय रेग्युलर व्हेरायटी, पण वेल्वेटमध्ये जसं नवीन डिझाईन मध्ये हे बघा, याप्रमाणे तुम्ही डिझाईन पण बघू शकता. याच्यात काय 12 पीसचा सेट येतो, 12 मध्ये याच्यात सिलेक्टेड कलर येणार आणि याच्यात वेल्वेटमध्ये कमीत कमी 30 ते 40 डिझाईन आपल्याकडे अवेलेबल राहतात. त्यानंतर एक हे बघा, जसं मी तुम्हाला फॅब्रिक दाखवतो की आपल्याकडे कोणत्या कोणत्या फॅब्रिकमध्ये व्हेरायटी येते. जसं मी तुम्हाला दाखवलं वेल्वेटमध्ये, त्याच्यानंतर एक हे जे दाखवलं हे वाला सिल्क कपडावरती दाखवलं, त्याच्यानंतर एक हे वाला जे हे असं बुट्टावाली व्हेरायटीमध्ये येणार. त्यानंतर एक हे बघा, ही जी व्हेरायटी आहे कॉटनमध्ये येणार. कॉटनमध्ये पण आपल्याकडे काय आहे कमीत कमी 15 ते 20 प्रकाराची जे याच्यामध्ये डिझाईन येते. हे बघा, याप्रमाणे तुम्ही बघू शकता कॉटनमध्ये. आणि जसं वर्कवाल्यामध्ये जे मी तुम्हाला दाखवलं काल, त्याच्यामध्ये आपल्याकडे 30 रुपयापासून सुरुवात होऊन जाते वर्कवाले व्हेरायटीमध्ये. कॉटनमध्ये जे 22 रुपयापासून आपल्याकडे सुरुवात होते. व्हेरायटी भरपूर आहे, त्याच्यासाठी काय तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून तुम्ही जे व्हेरायटी बघू शकता. तुम्हाला ऑर्डर द्यायचा आहे तर तुम्ही व्हिडिओ कॉल करून पण जे ऑर्डर देऊ शकता. आणि जर तुम्ही सुरतला येणार तर त्याच्यामध्ये कसं राहतं, तुम्ही केव्हा पण सुरतला या कॉल करून या, कारण की इकडे कसं राहतं एजंट वगैरे पण राहतात, तर एजंट सोबत म्हणजे तुम्ही कुठे पण जा, पण काय एजंट सोबत नाही जायचं, कारण की एजंटचं कसं 5% 7% त्याचं कमिशन राहतं, तर तुम्ही कुठे पण जा एजंट बरोबर नाही जायचं. त्यानंतर एक हे बघा, जसं मी तुम्हाला पेटीकोट दाखवतो, परकर मध्ये कसं आहे आपल्याकडे बघा 45 रुपयापासून सुरुवात होऊन जातं. हे जे मिक्स मध्ये येणार. त्याच्यानंतर एक हे बघा, जसं प्युअर कॉटन मध्ये परकर आहे 60 रुपयापासून. ही जी व्हेरायटी रिटेल मध्ये 120 रुपयाला विकावते, हे फक्त आपल्याकडे 60 रुपयाला आहे. आणि परकर मध्ये कसं राहतं, 25 पीसचा सेट होतो. हे बघा, याप्रमाणे असा सेट येणार, 25 कलर याच्यामध्ये मिक्स येणार. परकर मध्ये पण आपल्याकडे कसं आहे 45 पासून ते 115 रुपयेपर्यंत व्हेरायटी, त्याच्यावर भारीवाला पण आहे. अजून जे याच्यामध्ये खूपच व्हेरायटी आहे, जसं हे बघा, याप्रमाणे तुम्ही बघू शकता की हे जे सॉफ्ट कॉटन मध्ये व्हेरायटी येणार याप्रमाणे, जसे एकदम नरम कपडामध्ये सॉफ्ट कॉटन. याच्यानंतर काय विमल गोल्ड, अजून जसं की दुसरं poplin, Vimal gold, Vimal heavy, Vimal, त्याच्यानंतर विमल 100% कॉटन. म्हणजे परकरमध्ये पण जे जी नाव जे ब्रँडेड व्हेरायटी आहे, जे नावाने विकवणारी व्हेरायटी, ती पण व्हेरायटी येणार. आणि जसं डिझायनर ब्लाउज मध्ये तुम्ही बघू शकता की माझ्या मागे पण आहे, या इकडे पण तुम्ही बघू शकता की भरपूर व्हेरायटी, कमीत कमी डिझायनर ब्लाउज मध्ये आपल्याकडे 700 ते 800 व्हेरायटी आहे, म्हणजे व्हेरायटी भरपूर आहे. त्यासाठी जे तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून जे तुम्ही सर्व व्हेरायटी मागू शकता. आणि दररोज असंच नवीन कलेक्शन पाहण्यासाठी Shri Shiv Creation YouTube channel तुम्ही सबस्क्राईब करून द्या, तर म्हणजे काय जे नवीन कलेक्शन येणार ते तुम्हाला रोज अपडेट मिळून जाणार. धन्यवाद.